वाळवा तालुक्यातील ठाणापुडे व कार्वे येथील शेतकऱ्यांची चोरीला गेलेली जनावरे परत करून पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. ज्या जनावरांच्या जीवावर शेतकऱ्यांचा प्रपंच व संसार चालतो त्या जनावरांना चोरून नेऊन कवडी मोलात विकणाऱ्या चोरांना चाप बसणे गरजेचे आहे. कुरळप पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या कार्वे तालुका वाळवा येथील हनुमंत सर्जेराव पाटील यांच्या जनावरांच्या शेडमधून दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री उशिरा पंचावन्न हजार रुपये किमतीची एक दुग्गल जातीची म्हैस व तीस हजार रुपये किमतीची एक अशा दोन म्हैशी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची कुरळप पोलिसात फिर्याद दिली होती. तर प्रकाश तुकाराम फारणे राहणार ठाणापुडे तालुका वाळवा यांच्या जनावरांच्या शेडमधून दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पहाटे पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान एक म्हैस चोरीला गेल्याची कुरळप पोलिसात फिर्याद दिली होती. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करून पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या रोडवरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित वाहनांचा शोध घेण्यात आला. तसेच गोपनीय माहितीच्या आधारे मिळालेल्या उपयुक्त माहितीनुसार तेजस बाबुराव कदम वय अठ्ठावीस राहणार शे माळवाडी परीट गल्ली तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर, बाबासो आनंदा कांबळे वय चव्वेचाळीस राहणार कार्वे तालुका वाळवा जिल्हा सांगली यांना शिताफीने अटक करून त्यांच्याकडून पंचावन्न हजार रुपये व तीस हजार रुपये किमतीच्या दोन म्हैशी तसेच एका म्हैस विक्रीतील रोख रक्कम सात हजार रुपये व चोरी करताना वापरण्यात आलेल्या सत्तर हजार रुपये किमतीचा छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच झिरो नऊ बी सी एकतीस चव्वेचाळीस व तीन लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए डी पंच्याऐंशी एकोणीस असे एकूण चार लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
कुरळप पोलीस ठाणे येथे फिर्यादी प्रकाश तुकाराम फारणे राहणार ठाणे ठाणापुडे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा क्रमांक एकशे बावन्न ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन ऑब्लिक तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्या शेडमधून एक म्हैस चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आलं. तेथील C C T V footage व गोपनीय माहितीच्या आधारे दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचा सदर गुन्ह्यातील निष सहभाग निष्पन्न झाला. त्यांची नावे तेजस बाबूराव कदम वय अठ्ठावीस वर्षे राहणार शिये माळवाडी, तसेच बाबासो आनंद का कांबळे राहणार कार्वे तालुका वाळवा.
यांच्याकडून सदर गुन्ह्यातील एक म्हैस आपण ताब्यात घेण्यात आली आहे. तिची किंमत अंदाजे पंचावन्न हजार रुपये आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता यापूर्वी एक महिन्यापूर्वी एक एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा नोंद आहे. त्यामध्ये दोन म्हैशी चोरीला गेल्या होत्या. त्याही गुन्ह्यातील त्यांचा सहभाग निष्पन्न झाले नाही. त्या गुन्ह्यामधील एक म्हैस किंमत अंदाजे तीस हजार रुपये आणि तशीच दुसरी म्हैस जी त्यांनी विकली होती त्यातील पैसे आपण रिकव्हर करण्यात आले आहेत. सदर दोन गुन्ह्यामध्ये त्यांनी दोन वाहन यांचा वापर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक बुलेरो पिकअप गाडी आहे, अंदाजे किंमत तीन लाख रुपये आणि दुसरा छोटा हत्ती आहे, तिची अंदाजे किंमत सत्तर हजार रुपये. असा एकूण दोन आरोपीकडून चार लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर दोन आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत.